अबावली दर्गा परिसरात अतिक्रमण काढताना महापालिका अधिकाऱ्याला केली धक्काबुक्की. महापालिका अधिकाऱ्यांनी घेतली पोलिसात धाव. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका अतिक्रमण विरोधी पथक आज अतिक्रमण काढताना अधिकाऱ्याच्या शर्टाला ओढून धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. दर्गा कॉर्नर अबावली दर्गा भिंतीलगतच बेकायदेशीर खोक्याचे अतिक्रमण हटवण्यासाठी आज अतिक्रमण विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे हे जेसीबी आणि कर्मचाऱ्यांच्या सोबत आले होते. यावेळी त्यांनी सूचना देऊनही खोकी काढली नसल्याने जेसीबीने खोकी काढण्यास सुरुवात केली. बाकीची खोकी काढण्यासाठी गेले असता काही तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला. यावेळी एका व्यक्तीने अधीक्षक दिलीप घोरपडे यांच्या शर्टाला धरून ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी जोरदार वादावादीचा प्रकार घडल्याने शेवटी अतिक्रमण विरोधी कारवाई थांबवून पथकाने पोलीस ठाण्याकडे तक्रार देण्यासाठी धाव घेतली. याबाबत मिरज शहर पोलीस ठाणे येथे तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू आहे.